तर तुम्ही कधी अशी भरल्या कांद्याची भाजी खाल्ली आहे का? मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर हे बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी झणझणीत चमचमीत भाजी आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. तर हे बघा, एका कढईमध्ये मी थोडे शेंगदाणे घेतले आहेत आणि काजू घेतलेले आहेत. काजू आणि शेंगदाणे आपल्याला थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत मंद आचेवर. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत एक ते दीड छोटा चम्मच सुकं खोबरं. आपल्याला इथे खोबरं जे आहे ना सुकंच वापरायचं आहे. तर हे छान असं भाजून घेतलेलं आहे मी. हे बघा, मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा जो भाजलेला मसाला आहे आता आपण मिक्सरमध्ये टाकूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं आहे. तर यामध्ये मी टाकत आहे एक छोटा चम्मच तीळ आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकत आहे एक छोटा चम्मच तिखट. त्यानंतर यामध्ये आपण टाकायचं आहे धण्याची पावडर एक छोटा चम्मच आणि एक छोटा चम्मच जिरा, एक छोटा चम्मच आपण यामध्ये कसुरी मेथी टाकणार आहोत. कसुरी मेथीमुळे आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, तर अशी वेगळ्या प्रकारची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटीने सांगते तुमच्या घरच्यांना ही इतकी आवडेल की आठवड्यातून तीन ते चार वेळा तुम्हाला हीच भाजी करायला लावतील. हे बघा, सर्व मसाला मी मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतलेला आहे. तर आता आपण काय करायचं आहे, हा जो मसाला एका प्लेटमध्ये काढायचा आहे आणि साईडला ठेवूया. त्यानंतर मी छोट्या खलबत्त्यामध्ये सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा तुकडा अद्रकाचा ठेचून घेत आहे. तुम्ही अद्रक लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकता, पण ठेचलेलं अद्रक लसणाची पेस्ट भाजीला खूप छान चव देते, त्यामुळे मी असं नेहमीच ठेचून घेत असते. फ्रेश अद्रक लसण ठेचून साईडला ठेवलेला आहे. त्यानंतर मी इथे घेतलेले आहेत हे बघा, मीडियम आकाराचे कांदे आहेत. तर असे मीडियम आकाराचे कांदे घ्यायचे. आता याचं मागचं पुढचं सर्व देठ आपण कापून घेणार आहोत. तुम्ही पांढरे कांदे सुद्धा घेऊ शकता, तर आमच्याकडे पांढरे कांदे अजिबात मिळत नाही आमच्या साईडला. तर तुमच्याकडे पांढरे कांदे मिळतात का, तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता जे अवेलेबल आहे ते घेतले मी लाल कांदे. याचं देठ वगैरे सर्व काढून घेतलं. हे बघा, आजकालचे कांदे असे काळे काळे कांदे मिळतात. पूर्वीच्या काळी तर असे एकदम स्वच्छ कांदे मिळायचे. हे बघा, आपण हे धुवून घेतलेले आहेत. मागचं पुढचं देठ काढून धुवून घेतले, स्वच्छ पुसून घेतले. त्यानंतर आता आपल्याला हे बघा अशा प्रकारे क्रॉस कट करायचं आहे चाकूने.
तर असं पूर्ण कट करायचं नाही आहे, जेणेकरून आपला कांदा तुटला नाही पाहिजे, इतपत आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. म्हणजेच साधारणतः काय करायचं आहे, हा कांदा आपल्याला थोडा पोकळ करायचा आहे. ज्या प्रकारे आपण वांगी किंवा मग दुधी भोपळा म्हणा, आतून शिमला मिरची वगैरे आतून कशी पोकळ करतो त्या प्र प्रकारेच आपल्याला हा जो कांदा आहे ना आतून थोडासा पोकळ करायचा आहे. तर ही एक पद्धत झाली क्रॉस कट करून कांदा पोकळ करण्याची. पुन्हा तुम्हाला एक दुसरी पद्धत सुद्धा सांगते. तर हे बघा, हा जो आहे ना कांदा, याला असं कट करून चाकू जो आहे ना असा गोल गोल फिरवायचा, जेणेकरून जो आहे ना आतला गर पुन्हा नि तर हे बघा, आतला गर मी बाहेर काढून घेतलेला आहे आणि कांदा छान असा पोकळ करून घेतलेला आहे. तर सर्वच कांदे आपल्याला अशाच प्रकारे पोकळ करून घ्यायचे आहेत आणि हा जो कांदा आहे ना पोकळ केल्यानंतर शिल्लक राहिलेला तो आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे छान आता कांदा पोकळ करून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. हे बघा, सर्वच कांदे आपण अशाच प्रकारे पोकळ करूया. तर मध्यम आकाराचे कांदे आपल्याला इथे घ्यायचे आहेत. चला आता आपण मसाला छान इथे भरून घ्यायचा आहे. मसाला छान आता दाबून दाबून आपण या कांद्यामध्ये भरून घेणार आहोत. हे बघा, तर खायला खूपच अप्रतिम लागते ही कांद्याची भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही मला स्वतः कमेंट करून सांगणार की भाजी खूप अप्रतिम झालेली आहे. कधी भाजीला काही नसतं किंवा मग त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो किंवा मग मुलांना टिफिनमध्ये सुद्धा त्याच त्याच भाज्या खाऊन मुलं सुद्धा कंटाळतात. तर तुम्ही मुलांना सुद्धा ही भाजी टिफिनमध्ये देऊ शकता. म्हणजे कांदे तर आपल्या घरी अवेलेबल असतातच, भाजी नसते कधी पण कांदे आपल्याकडे अवेलेबल असतातच. तर झटपट तुम्ही ही भाजी तयार करू शकता. तर हे बघा, कांद्यामध्ये मी मसाला छान असा स्टफ करून घेतलेला आहे. बघा, छान असा दाबून दाबून भरून घेतलेला आहे. सर्वच कांद्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता कढईमध्ये थोडं तेल टाकूया. तेल छान गरम झालं की यामध्ये आता आपण टाकायचं आहे अर्धा छोटा चम्मच जिरा. जिरा छान तडतडला की त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत दोन तेजपत्ता आणि कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या यामध्ये मी कट न करता टाकलेल्या आहेत. खायला खूप छान वाटतात अशा अख्ख्या मिरच्या, हिरव्या मिरच्या. त्यानंतर मी ठेचलेलं यामध्ये अद्रक लसूण टाकलेलं आहे. आता हे सर्व साहित्य छान असं परतून घ्यायचं आहे.
सर्व साहित्य छान असं परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये टाकायचं आहे कांदा. कांदा पोकळ केल्यानंतर हा जो कांदा शिल्लक राहिला होता ना तो यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकूया एक टमाटर बारीक चिरलेला. तुम्ही टमाटरची पेस्ट करून सुद्धा टाकू शकता, पण मी असा अख्खाच टाकलेला आहे बारीक चिरून. त्यानंतर हा जो मसाला राहिला होता ना शिल्लक, आपण स्टफिंग केल्यानंतर कांद्यामध्ये आपण जो स्टफिंग केल्यानंतर शिल्लक राहिलेला मसाला टाकूया, तो सुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण मसाल्यामध्ये तिखट, मीठ वगैरे सर्व आपले बेसिक मसाले टाकले आहेतच, पण आणखी थोडा मसाला आपण यामध्ये टाकूया. म्हणजे आपले बेसिक मसाले जसं तिखट म्हणा, तिखट, हळद आणि मीठ. मसाल्याला आणखी चव येण्याकरिता थोडं मी टाकत आहे मीठ, कारण आपण मसाल्यामध्ये ऑलरेडी टाकलेलं आहे. थोडीशी हळद टाकायची आणि यामध्ये मी कश्मीरी लाल तिखट टाकत आहे एक छोटा चम्मच, कलर छान येण्यासाठी, कारण आपल्या सर्वांनाच दिसायला पदार्थ खूप छान लाग दिसला पाहिजे अगोदर, त्यामुळे काश्मीरचं तिखट टाकलं आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, अन्यथा स्किप करा. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण भरलेली कांदी यामध्ये टाकायची आहेत. हे बघा, सर्वच कांदी मी अशा प्रकारे कढईमध्ये ठेवत आहे. हे बघा, ही भाजी शिजायला फार जास्त वेळ सुद्धा लागत नाही. जवळपास सात आठ मिनिटांमध्ये हे कांदी शिजून जातात. थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता मंद आचेवर भाजी शिजण्याकरता ठेवूया. आणि कांदी खूप मऊ नाही होऊ द्यायची, अर्धी कच्ची शिजल्यानंतरच आपण ही भाजी बंद करून द्यायची. छान वाटतात अशी अर्धी कच्ची शिजलेली ही कांदी. हे बघा, मस्त छान अशी चमचमीत भाजी तयार झालेली आहे. मला पटकन सांगा बरं, कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं, खरं खरं सांगा मला कमेंट करून. आणि ही जी का भरल्या कांद्याची भाजी आहे ना, कशाही बरोबर छान लागते, म्हणजे भाकरीसोबत, पोळीसोबत, पुऱ्यांसोबत, फुलक्यांसोबत किंवा भातासोबत सुद्धा खूप अप्रतिम लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांना इतकी आवडेल. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा मग ऑफिसच्या डब्याला सुद्धा ही भाजी देऊ शकता. हे बघा, चमचमीत भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा. त्या अगोदर आपण टाकूया थोडीशी इथे कसुरी मेथी, अशी हाताने कुस्करून टाकायची, खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर यामध्ये भरपूर अशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर टाकायची आहे. चला आता गरमागरम भाजी खाण्यास तयार आहे. चला या मग खायला गरमागरम भरल्या कांद्याच्या भाजीसोबत गरमागरम भाकरी. तर हे बघा, तर कुणाकुणाला ही रेसिपी आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कधी बनवत आहे तुम्ही अशी भरल्या कांद्याची बे भाजी, चमचमीत भाजी, ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, चला आता गरमागरम सर्व करूया. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी तुमचा सपोर्ट असू द्या आणि माझ्या रेसिपीज बघत जा. आणि जर तुम्ही पहिल्यांदा माझी रेसिपी बघत असाल ना तर अशा छान छान वेगळ्या डिफरंट रेसिपीज आणि झटपट होणाऱ्या हेल्दी रेसिपीज बघण्याकरिता मराठी किचन विथ मनीषा या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉन असते ते प्रेस करा आणि हाईपचं बटन दाबून प्लीज सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती आहे. हाईपचं बटन कमेंटच्या साईडला असतं. आणि ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या कुटुंबासोबत मित्रपरिवारांसोबत ही कमे रेसिपी नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही छान छान रेसिपी बनवता येईल. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हसत राहा. माझ्या रेसिपीज बघत राहा, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा. आणि कधी बनवत आहे तुम्ही अशी कांद्याची भाजी मला नक्की कमेंट करून सांगा. तर बाय बाय. हे बघा किती मस्त छान अशी दिसत आहे ही भाजी, बघूनच खावंसं वाटलं की नाही? कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye, take care, have a nice day. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, नेहमी आनंदी राहा.